हा कलर खूप चांगला आहे.
हां.
आज तारीख आहे 5 फेब्रुवारी. निनाद आणि मिताली चालले आहेत लग्नाला.
वाटते ते हे बघा, निनादचा मित्र आहे रोहन, त्याच्या लग्नाला चालले.
हो. त्याच्यावर काय लिहू?
With best wishes to.
तू नाही लिहायचं ॲक्च्युली, फ्रॉम लिहायचं.
With best compliments from.
From लिहायचं. तू ते लग्नालाच देतो ना.
हां. हो.
तू दुसरी साडी घेतली आहेस, परत चेंज करणार आहेस?
नाही नाही नाही.
निनाद घालेल ना कोट.
हो, त्याचं तर इझी आहे घालायला.
हां.
तिकडे गोंधळ असेल तर हेच राहू दे.
त्याचा शाळेपासूनचा मित्र आहे, त्याचं लग्न अटेंड करण्यासाठीच तो पुण्याहून आला इथे.
आता नसेल, पण कितीचं लग्न आहे? 9:30.
9:30 बोलले.
हां.
सॉक्स वगैरे नाही का?
हा, म्हणजे सॉक्स मी घेतले आहेत बॅगेत.
हा.
हां.
कोट घालेन तेव्हा मग घालतो त्याच्यावर असंच.
Bye bye.
Bye bye.
Bye.
हां.
सकाळीच आहे लग्न, दोघं निघाले आहेत, त्यांना ठाण्याला जायचंय. नमस्कार, Sonals kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
दुपारचे 2 वाजले, सर्व काही आवरलंय, जेवणं वगैरे झाली आहेत आणि मी आता जाते आहे डीमार्टमध्ये. आता कशासाठी जाते ती सांगतेच तुम्हाला पुढे.
आमच्या एरियामध्येच डीमार्टची एक छोटी ब्रांच आहे,
तुम्हाला पण दाखवते मला काय शॉपिंग करायचं आहे.
तर चला. आता सध्या हळदी कुंकवाचा सीझन चालू आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सुहासिनी हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. मला पण हळदी कुंकू करायचं आहे, त्यासाठी वाण बघायचं आहे, काहीतरी वेगळं घ्यायचं होतं. इथे बऱ्याच वस्तू होत्या, प्लास्टिकमध्ये, काचेमध्ये, चिनी मातीच्या बरण्या, बऱ्याच प्रकारच्या वस्तू मला बघायला भेटल्या.
हे बघा किती सुंदर कप आहेत.
169 रुपीजला इथे हे काचेचं जग आहे. अशा प्रकारची बॉटल मला डिटॉक्स वॉटर बनवण्यासाठी घ्यायचीच आहे. इथे ह्या काचेच्या बरण्या पण अगदी रिझनेबल किमतीमध्ये अवेलेबल आहे. हे बघा, ही बरणी फक्त 49 रुपीजला. मीठ ठेवण्यासाठी मला अशा 2 बरण्या घ्यायच्या होत्या. अशा स्टील किंवा पत्र्याचं झाकण असणाऱ्या बरण्यांना मिठामुळे गंज चढतो, त्यामुळे मिठासाठी नेहमी प्लास्टिकचं झाकण असणारी काचेची बरणी वापरावी. इतर काही सामान आपण यामध्ये ठेवू शकतो. हे कप आणि त्याबरोबर ट्रे हे फक्त 129 रुपयाला आहे. छान आहे ना? इथे लो क्वालिटी, हाय क्वालिटी सर्व प्रकारच्या वस्तू वेगवेगळ्या किमतीमध्ये आहेत. आपापल्या बजेटप्रमाणे आपण वाण देऊ शकतो. इथे हे बघा, हे मग आहेत. नेहमीच्या त्याच त्याच वस्तू देण्यापेक्षा हे वेगळं काहीतरी म्हणून छान आहे. हे बाऊल आहेत 55 रुपयाला.
असे लहान मोठे वेगवेगळ्या साईजचे ट्रे पण छान आहेत देण्यासाठी.
हे एक व्हेजिटेबल कटर पण चांगलं ऑप्शन आहे, पण हळदी कुंकवाचं वाण म्हणून धारदार असं काही देऊ नये असं म्हणतात. इथे खाली या हळदी कुंकवाच्या कोयऱ्या आहेत. स्टील, प्लास्टिक तसेच वेगवेगळ्या मटेरियल्सच्या पाण्याच्या बॉटल्स इथे अवेलेबल आहेत, त्याही अगदी रिझनेबल होत्या. असे हे स्टीलचे डबे पण मी बघितले, पण असेच डबे मी गेल्या वर्षी हळदी कुंकूमध्ये दिलेले होते. हे बघा, 119 रुपयाला. असंच घरात नेहमी वापरलं जाणारं, उपयोगी पडणारं असं वेगळं काहीतरी मी बघत होती.
हे पण छान आहेत, 129 रुपीजला. हे पण आवडले मला. दोन डबे आहेत त्याच्यामध्ये प्लास्टिकचे, पण मला ना प्लास्टिक अवॉइड करायचे, त्यामुळे मी काय नाही घेतलं. पण असे चांगले आहेत 179 रुपीजला. हे असे डबे पण छान वाटले.
हा 99 रुपीजचा डबा आहे, मसाल्यांसाठी नाही पण रांगोळीसाठी म्हणून वापरू शकता. हा टिफिन बॉक्स आहे, छान आहे, 79 रुपयाला.
प्लास्टिकमध्ये बरंच काही अवेलेबल आहे इथे.
शेवटी मी काय निवडलं ते दाखवते आता तुम्हाला.
बघते आता काहीतरी वेगळं, चिनी मातीचं किंवा काचेचं असं काहीतरी बघते.
हे डबे घ्यायचे.
हे घेते मी, आवडले मला हे.
घरी नेल्यावर ओपन करून दाखवते तुम्हाला.
ते हातातून कसं नेणार मग?
कॅरी बॅग मध्ये त्या हलणारच तसे पाय तर रिक्षामध्ये टाकून देतो.
हां, रिक्षा नाही इथे समोरच्या बिल्डिंगमध्ये. तर
घरी आले मी आता.
हे मी घेऊन आली हळदी कुंकूचं वाण. हे छान आहे, 159चं आहे.
काचेचा कंटेनर आहे, ओपन करून दाखवते तुम्हाला. हेवी आहे, थिक आहे, त्यामुळे ॲज अ फ्रीज ऑर्गनायझर म्हणून वापरू शकता. काचेचे कंटेनर्स पटकन स्वच्छ होतात, त्या पदार्थाचा स्मेल राहत नाही भांड्याला.
मीठ ठेवण्यासाठी या बरण्या मला हव्या होत्या.
खडे मीठ आणि सैंधव मीठ मी यामध्ये ठेवणार आहे. हे मी इथे 16 कंटेनर आणले आहेत हळदी कुंकूचं वाण म्हणून देण्यासाठी. आणि हे दोघं आले आता लग्नाला जाऊन संध्याकाळी.
व्हिडिओ.
हां हां,
मी गेलं चेंज तिकडे काकूकडे.
अच्छा, तू चेंज केलं.
हा हा
हां
हे साडी होती म्हणून मग
हा, मी घेऊन गेलेली हे दोघे.
हां, Okay okay. तू हा कोट घातला, हा कुठला कोट?
होता माझ्याकडे कधी, मला वाटतं स्वप्नीलच्या लग्नाच्या वेळेला तेव्हा कधी घातलेला.
नाही, लग्नात कुठे घातलं?
तू नव्हता स्वप्नीलच्या लग्नाला.
आलात मग.
आजीने हे पाठवलंय गजकचं हे तिळगुळचं तुमच्याकडे.
अरे वा, म्हणजे कुठे बाहेरगावी गेलेले का?
इकडे नाही नाही, तर इथूनच कुठून आलं आणलं असं.
ओके. हां
तर सरप्राईज डान्स होता, त्याचे कझिन्सनी आम्हाला पण सांगितलं की तुम्ही पण डान्स करा, तर त्यांनी आम्हाला रूममध्ये स्टेप्स दाखवले आणि आम्ही पण डान्स केला.
हां, अच्छा,
तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
हां, अरे वा,
कसा डान्स माहिती नाही.
हे सगळे त्याचे कझिन्स होते.
ओके.
मजा आली.
रिसेप्शनला ब्राईडग्रूमच्या एंट्रीला डान्स केला तो व्हिडिओ आहे. सर्वांनी खूप सुंदर डान्स केला आहे. कॉपीराईटमुळे मी गाणं म्यूट केलं आहे. छान वाटलं व्हिडिओ बघून. आणि आता आमच्याकडे चालली आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. मिताली काहीतरी बनवते आहे.
काय चाललंय?
सॅलेड बोल बनवला आहे.
अच्छा,
हे काय पनीर
राईस वेगळा असेल आणि सॅलड वेगळं असणार हा.
नाही, खाली राईस टाकलाय.
अच्छा.
हा, त्याच्यावर हे सगळं टाकलं.
जिरा राईस प्रमाणे हा राईस बनवलाय. मिताली बनवते हे सॅलेड बाउल. आजची रेसिपी काही शूट केलेली नाही आहे, पण नेक्स्ट टाइम जेव्हा ती बनवेल ना तेव्हा चॅनलवर नक्की पोस्ट करेन. ती आता बाउल सर्व करून दाखवते आहे. सर्वात आधी राईस घातलाय.
मग त्याच्यावर हे जे सगळं केलं.
त्याच्यावर हे घालायचं. ठीक आहे. हे कांदा टोमॅटोची कोशिंबीर.
हो, मशरूम.
ओके, त्यानंतर मशरूम घातले, मक्याचे दाणे, हे सर्व जिन्नस तिने वेगवेगळे मसाले घालून शिजवून घेतलेत.
ब्रोकोली.
सर्व काही बॉईल करून घेतले. तेल मोस्टली नाही वापर, त्यामुळे डाएट रेसिपी म्हणून पण खाऊ शकता.
राजमा, हां.
राजमा फक्त मीठ घालून शिजवून घेतलाय.
लेट्यूस टाकते वरती आता साईड.
लेट्यूस, अरे वा.
आता हे एक डिप बनवलेलं, योगर्ट डिप, हे सगळ्यात वरती टाकते.
हे काय Yogurt dip.
हो.
हे डीप पण तिने घरीच बनवले.
हे अजून घेऊ शकतो, कारण की काय थोडंसं ड्राय वाटणार तर.
अच्छा, याच्यामध्ये पनीर.
हे झालं रेडी.
वाव.
हे तुमच्याकडे रेडी salad bowl.
Okay, मस्त. टेस्ट करते आता. एकदम मस्त झाले.
हा ना, त्याच्यामध्ये ते अजून ते डीप टाकून खाऊ शकता, असं ड्राय.
खूप मस्त. ओके, सध्या आहे.
रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी वन डिश मील म्हणून हा पदार्थ आपण बनवू शकतो. नंतर कधीतरी आपण याची रेसिपी टाकूया.
हो.
इथे व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.